नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ता. चिंचोली लिंबाजी जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणारे खाजगी दवाखाने, या खाजगी दवाखान्यामध्ये बरेच लोक ट्रीटमेंट घेण्यासाठी जातात. ट्रीटमेंट घेणं म्हणजे आपला एक व्यवहार त्यांच्यासोबत आहे. दररोज या डॉक्टर लोकांशी आपलं काम पडतं आहे. परंतु डॉक्टर लोकांनी ग्राहकाकडून कोणत्या पद्धतीनं आपले आर्थिक हे कशा पद्धतीने व्यवहार केले गेले पाहिजे याचं कुठे मापदंड या ठिकाणी आकारलेलं नव्हतं. त्यामुळे मी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे MO Ambekar साहेब यांना एक पत्र दिलं होतं की बाबांनो, डॉक्टरांकडे आपण ट्रीटमेंट करतो ठीक आहे, परंतु काही डॉक्टर अव्वाच्या सव्वा बिलं लोकांकडून वसूल करतात. सलाईन लावल्याच्या नंतर 700, 800, 1000, 1500, 2000पर्यंत हे वसुली करतात. तर सगळे डॉक्टर सारखे नाही, परंतु काही प्रमाणात हे डॉक्टर अशा पद्धतीची वागणूक ग्राहकासोबत करत होते. त्यामुळे माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी आंबेकर साहेबांना एक पत्र दिलं की यावर कुठेतरी निर्बंध यायला पाहिजे आणि ग्राहकाची हेळसांड व्हायला नको यासाठी आपण प्रयत्न करावे. त्यासाठी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर MO साहेब यांनी सर्व डॉक्टरांना पत्र दिलं की बाबांनो, अशा पद्धतीचं वागलेलं बरं नाही. त्यामुळे आपण कुठेतरी आपल्या दवाखान्याची ट्रीटमेंट कशा पद्धतीनं करायची किंवा त्याची वसुली आपण पैशाच्या स्वरूपात कशा पद्धतीनं घ्यायची याचं कुठेतरी आपण मापदंड त्या ठिकाणी लावल्या गेलं पाहिजे. मग असे बोर्ड दवाखान्यामध्ये लावल्या गेले. आता प्रत्येक दवाखान्यामध्ये चिंचोली लिंबाजी किंवा इतर गावामध्ये अशा पद्धतीचे बोर्ड लावल्या गेले. सलाईनचे पैसे किती घ्यायचे, इंजेक्शनचे पैसे किती घ्यायचे किंवा इतर कोणत्या पद्धतीचे आपण पैसे वसूल करायचे या ठिकाणी आता मापदंड लावलेले आहेत. परंतु यावरही ग्राहकाचं समाधान झालं नाही किंवा ही ट्रीटमेंट आपल्याला महाग वाटू लागली तर त्यावेळेस आपल्या चिंचोली लिंबाजीचे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी आपण आपले उपचार करून घेऊ शकता, तेही फ्रीमध्ये. म्हणून आपणास विनंती करतोय की आपण जास्तीत जास्त प्राथमिक आरोग्य केंद्राकडून आपली तपासणी करून घ्या किंवा जे उपचार आपल्याला करून घ्यायचे असेल तेही आपण त्या ठिकाणी करून घ्या. रक्त, लघवी ज्याही टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी एक रुपया न घेता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्या टेस्ट एकदम फ्री आहे. फरक एवढाच आहे, त्याचा रिपोर्ट फक्त तुम्हाला एक दिवसाच्या नंतर मिळेल किंवा त्याच दिवशी तुमचा नंबर जर दिला व्हॉट्सअपचा, त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला ते रिपोर्ट टाकण्यात येईल, यात कुठलीही शंका उरणार नाही. म्हणून आपणास जे आर्थिक आतापर्यंत भुर्दंड बसत होता तो यानंतर बसणार नाही. म्हणून आपणास विनंती करतोय, प्रत्येक दवाखान्यामध्ये या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे आणि त्या बोर्डाचं आपलं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला याही ठिकाणी फीस महागात वाटत असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्राचा आपण या ठिकाणी पर्याय निवडावा, यात कुठली आता शंका राहिलेली नाही. म्हणून आपणास विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.